JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI संघाकडून सलामीचे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत, आदिनाथ आणि राम.
अंपायरला
चला, पंचांना विनंती आहे, थोडंसं स्पीडअप करायचं आहे. आजचा दुसरा दिवस आहे, अंतिम दिवस आहे, आपल्याला खूप सारे सामने खेळवायचे आहेत आजच्या दिवसातील, थोडंसं स्पीडअप करायचं आहे. राहुल गोलंदाजी मार्कवरती. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक हाताळतील आपल्या संघासाठी Ninai Devi sports Lotalewadi. Rahul.
Adinath.
Adinath is on strike. Mandatory power प्लेमधील पहिलं षटक राहुल हाताळत आहेत. 10 ते 12 पावलांचा रनअप जर आपण पाहिलं, 30 यार्ड सर्कलच्या सुरुवातीपासूनच रनअप घेत आहेत आपल्या संघासाठी. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक, पहिला चेंडू हाताळतील राहुल. आदिनाथ, चांगला चेंडू खेळून काढलाय समोरच्या दिशेने. लॉंगॉनला क्षेत्ररक्षक आहे, झेल होईल का? नक्कीच. पहिल्याच चेंडूवरती मोठा मासा गळाला लागलाय राहुल.
तू या
काय गोलंदाजी! मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक, पहिलाच चेंडू आणि पहिलाच विकेट बाद.
काय खेळतोय?
Adinath back to dugout. नक्कीच मोठे फटके खेळायचा मानस जरूर दाखवला होता पहिल्या चेंडूपासून, परंतु
खेळायला आवडत आहे.
डगआउटमध्ये जात आहेत. कोणती धाव मिळवलेली नाही आपल्या संघासाठी. नक्कीच नाराज असतील. मोठा फटका खेळायचा जरूर होता लॉंगॉनच्या क्षेत्रामध्ये, परंतु क्षेत्ररक्षक होता. चांगला झेल संपादित केला लॉंगॉन क्षेत्रामध्ये. राहुल मात्र नक्कीच, राहुलचा आत्मविश्वास मात्र नक्कीच उंचावलेला असेल. पहिल्याच चेंडूवरती मोठा मासा. दुसरा चेंडू, पुन्हा एकदा संधी आहे, स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये झेल होईल का? नक्कीच झेल झालाय.
काय येडा आहे का रे तू?
मित्रांनो, जरा कॉल दिला तर बरं होईल, दुखापत करून घेऊ नका.
कोण आहे तू विकेट? Out out.
उत्कृष्ट झेल.
ए ते लागलंय का म्हणा त्याला?
गोलंदाजाला दुखापत झाले का जरा पाहायचंय. ओके, उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला राहुलकडून. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक हाताळताना मोठे 2 गडी बाद केलेत. अक्षय कोणताही धाव न मिळवता महेश नवीन फलंदाज.
महेश.
पुन्हा एकदा चांगला चेंडू, पंच आमच्याकडे वळतायत.
वाईट.
नक्कीच अवांतर धावसंख्येत वाढ.
एक रन.
धावांचा श्री गणेशा मात्र नक्कीच झालाय अवांतर धावसंख्येने. राहुलला कमबॅक करावं लागेल. 2 मोठे मोहरे मिळवलेत नक्कीच. पुन्हा एकदा चांगला चेंडू, चेंडू विसावतो यष्टी रक्षकाकडे, कोणतीही धाव मिळणार नाही या चेंडूवरती. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. 3 चेंडूंचा खेळ, मॅन्डेटरी पॉवर प्ले षटकामध्ये एक धाव नक्कीच मिळाले अवांतर धावसंख्येत. 2 मोठे मोहरे, स्लोवर चेंडू पुन्हा एकदा बॅट्समनला सुद्धा चकवलाय आणि यष्टीरक्षकाला सुद्धा चकवलाय. काय चेंडू आहे. उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते राहुलकडून. व्हेरिएशन्स मित्रांनो, व्हेरिएशन्स नक्कीच तुम्हाला करावे लागतील. जर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे तर आपल्याला नक्कीच व्हेरिएशन्स करावे लागतील, मग ते क्रिकेट असो किंवा लाईफ असो. पुन्हा एकदा चांगला चेंडू समोरच्या दिशेने खेळलाय, कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये. चेंडू चाललाय वन बाउन्स बाउंड्री लाईनच्या बाहेर, मिळतील धावा 4. येतोय खणखणीत दणदणीत चौकार.
5 बॉल 5.
5 चेंडूंचा खेळ झालाय, धावा धाव फलकावरती लगावल्यात 5,
5 ना, सॉरी 6.
सॉरी 6 धावा.
अरे इथं वर नाही ना.
सचिन सर जोडलेत आमच्यासोबत स्कोररच्या भूमिकेत. शेवटचा चेंडू असेल मॅन्डेटरी पॉवर प्लेमधील. पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतोय. शॉर्ट ऑफ गुड लेंथ चेंडू होता.
6 रन.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावसंख्या जाऊन पोचते 6. नक्कीच राहुलने कमबॅक केलं. उत्कृष्ट अशी मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक आपल्या संघासाठी हाताळलं. फक्त धावा खर्च केल्या 6 आणि 2 विकेट्स मात्र महत्त्वाच्या आपल्या खिशामध्ये त्याने नक्कीच टाकल्या आहेत. उत्कृष्ट गोलंदाजी. कोणताही मोठा फटका मात्र आपल्याला पाहायला मिळालेला नाही आहे मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये. एक चौकार जरूर आला, परंतु षटकार मात्र आपल्याला पाहायला मिळालेला नाही. नक्कीच राम अजूनही खेळपट्टीवरती आहेत. आपल्या संघासाठी मोठा धावांचा डोंगर उभा करावा लागेल इथून पुढे.
सूरज बॉलिंग.
जर आपण मैदानाचं जर भौगोलिक आकार पाहिला ना तर 180 डिग्री असं मैदान आहे.
अरे कुठला बॉलर आणलाय
खूप सुंदर असं मैदान आपल्याला पाहायला मिळत आहे.
सूरज लोटवाडीच नाही, नाही, लोटवाडीच नाही, जाधव. जाधव का? हा जाधव नाही.
तितकंच चांगलं आपल्याला आयोजन सुद्धा पाहायला मिळत आहे. नक्कीच मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक संपल्यानंतर दुसरं षटक आपल्या संघासाठी
सूरज
सूरज.
आई गाठली बघ.
चांगली ॲक्शन पाहायला मिळते आपल्याला. शॉर्ट ऑफ गुडलेन चेंडू होता, अतिरिक्त उसळी घेऊन चेंडू आदळतोय फलंदाजाच्या शरीराला. कोणताही मोठा फटका आलेला नाही. डॉट चेंडू.
राम बॅटिंग करतो.
रामला आपल्या संघासाठी बॅटिंग करावी लागेल, मोठे फटके खेळावे लागतील. नक्कीच पुन्हा एकदा चांगला चेंडू होता, परंतु पंच आमच्याकडे वळतायत. नक्कीच चेंडू असेल वाईड. अवांतर चेंडू, अवांतर धाव. धावा धाव फलकावरती 7.
राम म्हणून मार
सूरज
काय मारतोय धावला बाई.
चांगला चेंडू मारायचा प्रयत्न होता, परंतु रनआउटचा संधी आहे का? नाही. खराब क्षेत्ररक्षण. फेकी चांगली केली होती, परंतु गोलंदाजाला कलेक्ट करायला थोडासा लेट झाला आणि फलंदाज क्रीजमध्ये दाखल. रक्षण खूप चांगलं करावं लागेल. पुढील चेंडू सूरज. जर आपण ॲक्शन पाहिली ना मित्रांनो, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहे, झेल झालाय. वा, खूप छान झेल पकडलाय रुपेश यांच्या मार्फत. आपण जर या गोलंदाजाची ॲक्शन पाहत असाल लाईव्हला, नक्कीच सोहेल तन्वीरला जर आपण पाहिलं असेल, पाकिस्तानचा बॉलर, त्याच्यासारखी सेम ॲक्शन आहे. नक्कीच फलंदाजाला थोडंसं कन्फ्युजन होतं, जर अशी ॲक्शन असेल तर खेळायला कुठेतरी थोडंसं कठीण असतं. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. सूरज करण न्यू बॅटर खेळून काढलाय, क्षेत्ररक्षक नाहीये, मिस फिल्डिंग होते. पुन्हा एकदा उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला. रनआउट होईल का? नाही. फेकी खूप चांगली केली होती. 2 धावा या चेंडूवरती नक्कीच प्राप्त केल्यात करण. आपल्या संघासाठी मोठे फटके खेळावे लागतील जर आपल्याला इथून पुढे आपल्या संघासाठी धावांचा डोंगर उभा करायचा असेल तर. जर आपण नक्कीच पाहिलं, पहिला सामना जर आपण पाहिला असेल तर 37 धावांचा पाठलाग करताना मात्र 2 षटकांच्या आतच सामना संपला होता. पुन्हा एकदा खराब चेंडू फेकून दिलाय मिड विकेट क्षेत्राच्या दिशेने. क्षेत्ररक्षक आहे का? नाही. क्षेत्ररक्षकच्या डोक्याच्या वरून चेंडू चाललाय सीमा रेषा पार. मिळतील धावा 6.
16
येतो एक खणखणीत दणदणीत षटकार. धावा मात्र धाव फलकावरती जाऊन पोहोचले 16.
16.
नक्कीच मी आताच
लास्ट.
करण शेवटचा चेंडू असेल या षटकातील. चांगली फलंदाजी पाहायला मिळेल. पुन्हा एकदा खेळून काढला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र पुन्हा एकदा चुकी होते का? हो, नक्कीच.
17, 2 ओव्हर.
2 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा 17.
चांगले आले रन.
याच षटकामध्ये मात्र नक्कीच मोठे फटके खेळण्यात यश आले करणला आपल्या संघासाठी. प्रदीप, पहिला चेंडू,
अरे कशाला आउट करतोय त्याला?
पंच आमच्याकडे वळतायत. नक्कीच रनआउटच्या स्वरूपात मोठी विकेट इथे मिळते निनाई देवी स्पोर्ट्स लोटरेवाडी संघाला.
काय राम्या तुझं.
खरं तर कुठेही गरज नसावी या रनआउटची, परंतु
प्रदीप.
प्रदीप शेवटचं षटक असेल या पहिल्या इनिंगमधील. Sanket is on strike, new batter is on strike. पुढील चेंडू,
बॉल
उत्कृष्ट चेंडू, यष्ट्यांच्या मागे कोणतीही चुकी नाही. डॉट चेंडूने सांगता होते प्रदीप. पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतो, बॅटची कट घेतले, परंतु इथे पण रनआउटची संधी आहे का? येस, बट नाही. जर नक्कीच डायरेक्ट थ्रो झाला असता तर रनआउटची संधी होती.
18 रन.
धावा धावफलकावरती जाऊन पोहोचतात 18.
3 बॉल.
3 चेंडूंचा खेळ संपलाय. पुन्हा एकदा चांगला चेंडू, निर्धाव चेंडू.
काढली का नाही? तो आउट झाला मग.
धावा धावफलकावरती स्थिरावतायत फक्त आणि फक्त 18 धावा.
4 2 बॉल.
शेवटचे 2 चेंडू शेष असतील या शेवटच्या षटकामधील पहिल्या इनिंगमधील. काय गोलंदाजी, वा. खेळून काढला एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्याच्यावरून, क्षेत्ररक्षक आहे परंतु चेंडू चाललाय.
4 4. थांबा थांबा, चेक करू दे. 4 आहे.
चार आहे, चार.
पंच आमच्याकडे वळत आहेत, नक्कीच हा 4 रन असतील. वन बाउन्स, सीमारेषा पार. उत्कृष्ट अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये.
22. करण नाही, करण 22.
करण, नक्कीच करणच्या बॅटमधून आता पण खूप मोठे फटके आलेत. एक षटकार नक्कीच आला होता आधीच्या ओव्हरमध्ये, आता एक चौकार आलाय. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा मानस जरूर होता, परंतु शेवटच्या चेंडूवरती बाद होत आहेत करण. धावा मात्र धावफलकावरती फक्त आणि फक्त 22. 23 धावांचं लक्ष असेल JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI संघासाठी. 18 चेंडू आणि 23 धावा. नक्कीच जर आपण पाहिलं असेल आजच्या दिवसामध्ये मान्यवरांची उपस्थिती आपल्याला लाभते. रॉक्सी पॅकर्स अध्यक्ष विक्रोळी सचिन निवडुंगे साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. यायचंय आपण.
तिकडे तिकडे. ओके, हे मला वाटलं त्याला बोललो.
200 लोकांचे.
सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहतोय दुसरा सामना. नक्कीच निनाई देवी स्पोर्ट्स लोटरेवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं.
नॉनव्हेज. अमोल.
JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI
असू दे, असू दे. अ?
नक्कीच मी बबन रामिष्ट साहेब आपणास विनंती करतोय, आपण रॉक्सी पॅकर्स अध्यक्ष विक्रोळी सचिन निवडुंगे साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे. धन्यवाद साहेब, आपण आलात, आपला अमूल्य वेळ दिलात.
आदिनाथ, आदिनाथ, आदिनाथ.
चला वळूया सामन्याकडे. चला पंच सामना चालू करायचा आहे.
आदिनाथ बॉलिंग.
मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक कोण हाताळणार? आदिनाथ. येस, नक्कीच फलंदाजीसाठी आले होते. मॅन्डेटरी पॉवर प्लेमध्ये मोठे फटके खेळता आले नाहीत, परंतु पाहूया मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक कसं हाताळत आहेत.
काळगाव.
फक्त आणि फक्त 23 धावांची आवश्यकता असेल.
काय बॉल
फेकून दिलाय चेंडू, चेंडू चाललाय सीमारेषा पार, मिळतील धावा 6. येतोय खणखणीत दणदणीत षटकार.
प्रमोद.
प्रमोद पहिल्याच चेंडूवरती षटकार. नक्कीच आक्रमक फलंदाजी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. फक्त आणि फक्त 23 धावांची आवश्यकता असताना मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवरती षटकार खेचलाय. घनाघाती प्रहार.
तरी किरण सर रफ्तार का
अरे
प्रमोद पुन्हा एकदा
बॉल आहे, बॉल आहे.
चांगला चेंडू पाहायला मिळतो आपल्याला.
तुला वाटतं जिंकणार
जिंकणार ना.
हा तरी आत्मविश्वास
मिडविकेटच्या दिशेने खेळायचा प्रयत्न जरूर होता, परंतु चेंडू चालला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, कोणतीही धाव मिळणार नाही.
परत सांभाळील बघ. हे बघ, हे बघ,
पुन्हा एकदा स्लोवर चेंडू हलक्या हाताने खेळून काढलाय. नक्कीच एक धाव मिळेल या चेंडूवरती.
15 वर 16 पाहिजे ना जरी आणतो ते
3 चेंडू 7 धावा.
आम्ही जिंकू बघ.
उत्कृष्ट असे आपल्याला गोलंदाजी आणि फलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये.
3 ball 7 run.
3 चेंडू 7 धावा.
Arjun strike.
Arjun is on strike. पुन्हा एकदा स्लोवर चेंडू खेळून काढलाय. मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे, वन बाउन्स फेकी करतील. नक्कीच एक धाव या चेंडूवरती मिळेल. धावसंख्या जाऊन पोचते 8. 4 चेंडूंचा खेळ झालाय. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. स्लोवर चेंडू हाताळतायत.
फिर से एक बार
फेकून दिलाय. क्षेत्ररक्षक आहे का? क्षेत्ररक्षक आहे नक्कीच. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते मिड विकेटच्या दिशेने.
Check करा,
आउट असेल आतमध्ये
आउट आउट आहे.
एकदा चेक कर ना, कर ना.
नक्कीच आउट असेल हा.
आउट तरी तू
उत्कृष्ट असा कॅच संपादन केलाय मिड विकेट क्षेत्रामध्ये.
अर्जुन आउट ना?
Arjun back, sorry Pramod back to dugout.
Pramod out.
Arjun out असेल ना?
नाही नाही,
6 छक्का मारले ना.
प्रमोद आउट झाला. प्रमोदने सिक्स मारला.
प्रमोदने सिक्स मारला का? यो सांगतो ना स्ट्राईकला अर्जुन काय बी आणते.
नाही, मी मगाशीच सांगितलं खरं तुला.
अरे मगाशी एक रन काढून गेला ना.
पहिले स्ट्राईकला कोण होता? प्रमोद.
प्रमोद होता.
मग तू अर्जुन सांगते.
शंकर आला आता, शंकर.
इथं पहिले स्ट्राईकला जो असेल त्याला वरती असतो पहिला.
नाही, चांगलं आहे ते.
8 रन झाले.
उगाच
शंकर आला.
मार गावशील वाटतं आपल्यावर.
त्याचं नाव शंकर ना?
Shankar new batter is on strike. पुन्हा एकदा स्लोअर चेंडू, नक्कीच डॉट चेंडू असेल.
हा बॉल.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक, 8 धावा नक्कीच खर्च केल्या.
8 रन.
IPL ला
एक मोठा फटका नक्कीच आला या षटकामध्ये, परंतु उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये.
IPL ला नेला
फक्त धावा खर्च केल्या 8.
मारतो बी काय
काय गोलंदाजी.
संघ पार्टी केली असते.
चला स्पीडअप करायचंय.
राम्याला का सांगू नको म्हणावं काय तुझ्या
संकेत वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येत आहेत Sanket.
आमची टीम आहे. मग आहे ना, आता उद्या खेळणार
Right arm round the wicket, right arm over the wicket.
आमची टीम.
पंचांच्या डाव्या बाजूने नक्कीच गोलंदाजी करतील.
स्ट्राईक वरती अर्जुन आहे.
अर्जुन नक्कीच स्ट्राईकवरती आहेत. धावा धाव फलकावरती जाऊन लगावलेत 8. पहिल्या षटका अखेरीस
इथं लिहायला बस, नाटकी करू नको.
ही संकेतची बॉलिंग
कमबॅक करावा लागेल गोलंदाजाला आपल्या संघासाठी.
यावरला संपलं मॅच.
नाही पुन्हा वर आला तर हार. दिमाग खाऊ नकोस.
नक्कीच मोठे फटके खेळण्यापासून थांबवावं लागेल फलंदाजांना जर हा सामना इथून पुढे आपल्याला जिंकायचा असेल तर.
तुला पण दिमाग नाही आला ना रे बापू. तुला पण दिमाग आहे.
वाईट काय टाक.
पंच आमच्याकडे वळतायत, नक्कीच वाईट चेंडू असेल.
टाकलं नाही सचिन दादा.
12 बॉल
अवांतर चेंडू, अवांतर धाव.
सचिन दादा कोण डिस्टर्ब करू नका रे.
धावा धाव फलकावरती 12, सॉरी 9.
9
वाईट तर येऊ ना इथे
9 झाले.
असा.
पुन्हा एकदा डॉट चेंडू. शॉर्ट ऑफ गुड लेंथ चेंडू होता. चेंडू विसावतो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता होते. उत्कृष्ट अशी गोलंदाजी. नक्कीच पहिला चेंडू अवांतर जरूर होता, परंतु कमबॅक करतोय गोलंदाज. पुन्हा एकदा चांगला चेंडू. चेंडूची गती फलंदाजाला काहीशी समजलेली नाही. चेंडू विसावतोय यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. पुन्हा एकदा डॉट चेंडू. नक्कीच संकेतने कमबॅक केलाय.
2 चेंडू
2 चेंडूंची सांगता झाले. पुढील चेंडू पुन्हा एकदा चांगला चेंडू.
वाईट.
डॉट चेंडू येतोय.
3
3 बॅक टू बॅक, 3 बॅक टू back, 3 चेंडू निर्धाव हाताळलेत संकेत. काय गोलंदाजी करतोय मित्रांनो आपल्या संघासाठी. 3 चेंडू नक्कीच त्याने डॉट हाताळलेत आतापर्यंत. पाहूया पुढील चेंडू.
पुन्हा एकदा चांगला चेंडू, नक्कीच यष्टीरक्षक चुकी करतोय.
4 ball dot.
झेल सुटतोय यष्टीरक्षकाच्या हातामधून. कोणती मोठी धाव या चेंडूवरती नक्कीच मिळालेली नाहीये. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. 4 निर्धाव चेंडू हाताळलेत. आपल्याला आपल्या संघासाठी कमबॅक करून देताना पाहायला मिळतोय संकेत. फक्त आणि फक्त 23 धावांचं लक्ष असताना काय गोलंदाजी. पुन्हा एकदा पुढील चेंडू, नक्कीच विकेट असेल का या चेंडूवरती? क्षेत्ररक्षक आहे. उत्कृष्ट असा झेल, काय झेल घेतलाय मित्रांनो. लॉंगऑफच्या क्षेत्रामधून धावत येऊन महेश याने कॅच संपादन केलाय. काय झेल पकडलाय मित्रांनो. जर आपण पाहिलं लवसर, नक्कीच 20 ते 25 पावलं पुढे धावत येऊन नक्कीच झेल संपादन केलाय महेश.
बॉल आहे. किती बॉल पाहिजे? 7 बॉल केले.
5 चेंडू हाताळलेत, 5 चेंडू निर्धाव.
सूरज आला.
फक्त एक अवांतर धाव या षटकामध्ये नक्कीच खर्च केली होती संकेतने, परंतु काय कमबॅक केलाय.
सूरज आला नवीन.
4 चेंडू डॉट आणि 5व्या चेंडूवरती मोठा मासा गळायला लागलाय. उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळेल नक्कीच. आपण जर पाहिलं तर मेडनवर टाकणार का संकेत?
नाही, गेलाय ना व्हाईट पहिल्याला.
पुन्हा एकदा चांगला चेंडू, नक्कीच एक धाव मिळेल. मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये फलंदाज आहे. रनआउट होईल का? चुकी होते, चुकीला माफी नाही. 2 चेंडू 2 धावा मिळतील या शेवटच्या चेंडूवरती.
6-12
11,
6 बॉल
6-12 पाहिजे.
6 चेंडू 12 धावा. समीकरण आपल्या समोर असेल, 6 चेंडू 12 धावा.
आता कोण घेते बॉलिंग?
काय गोलंदाजी साकारले मित्रांनो.
3च रन दिले.
फक्त 3 धावा खर्च केल्या या षटकामध्ये. एक विकेट जरूर मिळवले.
Hello check. त्याच दरम्यान ज्यांच्या वाढदिवसानिमित्त ही भव्यदिव्य 2 दिवसीय स्पर्धा आपण पाहतो आहोत, आदरणीय सन्माननीय श्री संजय आंबुळकर साहेब बापू यांचं शुभागमन झालंय. अगदीच त्यांचं आम्ही मनाच्या अंतकरणापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. रामेष्टेवाडी गावासाठी, अगदी काळगाव विभागासाठी नेहमी सातत्याने झटणारं व्यक्तिमत्व, समाजकार्य नेहमी अग्रेसर असणारं व्यक्तिमत्व आणि आपल्या कर्तृत्वाने लोकांच्या मनामध्ये अगदी मोलाचं स्थान निर्माण करणारे हे व्यक्तिमत्व बापू संजय आंबुळकर साहेब यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत.
तुझी बॉलिंग चालली पाहिजे.
शंकर टू शंकर, शेवटचं षटक शंकर हाताळतात आपल्या संघासाठी. पंच आमच्याकडे वळतायत. नक्कीच अवांतर चेंडू असेल. 6 चेंडू 11 धावा. समीकरण आपल्या समोर नव्याने.
6 चेंडू 11 धावा. स्ट्राईकवरती असेल शंकर, गोलंदाज सुद्धा शंकर, शंकर टू शंकर. स्लोवर चेंडू, पुन्हा एकदा यष्टीरक्षक चुकी करतोय.
1 रन.
नक्कीच एक धाव मिळेल या चेंडूवरती. खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं यष्टीरक्षकाकडून. नक्कीच 2 झेल ड्रॉप नक्कीच केलेत.
5 बॉल 10.
5 चेंडू 10 धावा.
काय होतंय आज?
कोण जिंकणार हा सामना?
हा, काय होतंय ना ते?
उत्कृष्ट गोलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी जर इथून पुढे 5 चेंडू डॉट टाकायचे असेल तर. पुन्हा एकदा चांगला चेंडू, पुन्हा एकदा यष्टीरक्षक चुकी करतोय. नक्कीच डीच्या स्वरूपात एक धाव अर्जित केली जाते.
4 बॉल
4 चेंडू 9 धावा. मोठा फटका जरूर खेळावा लागेल
4 चेंडू 9.
शंकर आपल्या संघासाठी. जर आपल्याला जिंकवायचं असेल तर इथून पुढे मोठे फटके खेळावे लागतील.
आहे.
खेळून काढलाय समोरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू चाललाय, क्षेत्ररक्षण होईल तोपर्यंत नक्कीच 2 धावा प्राप्त केलेत. तिसऱ्या धावेसाठी कोणतीही 3 चेंडू 7 धावा.
7 रन
Compulsory chasing.
नक्कीच आमच्यापर्यंत माहिती पोचवली जाते, कंपल्सरी चेस असेल. 3 चेंडू 7 धावांची आवश्यकता इथून पुढे असेल. शंकरला चांगली गोलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी. समोरच्या दिशेने खेळून काढलाय, डान्सिंग the drown, क्षेत्ररक्षक आहे आणि चांगला झेल पाहायला मिळतोय आपल्याला. वा, कमबॅक करतोय शंकर. आता मात्र 2 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता असेल.
2
यायला.
JYOTIRLING SOPRTS RAMISHTEWADI.
Rahul batsman.
काय गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला शेवटच्या षटकामध्ये.
2 ना, 1 2 3 4 झाले बॉल.
2 मध्ये 7.
2 चेंडू आणि 7 धावा.
Compulsory chasing.
जर आपल्याला जिंकायचं असेल तर कंपल्सरी एक मोठा फटका खेळावा लागेल.
तोंड बंद करून
काय गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला शंकरकडून. वा, प्रेक्षकांचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच जर आपण पाहिलं तर संकेतने षटक हाताळलं, कुठेतरी कॉन्फिडन्समध्ये आणून ठेवलं आपल्या संघाला.
दादा, मोठी लाव पैस. गाडी लाव.
इथून पुढे मात्र शंकर जबाबदारी पूर्ण करतायत आपल्या संघासाठी.
गप्पे, कॅपची चेंज होऊन माहित नाही पडणार.
2 चेंडू 7 धावा. खेळून काढले समोरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहे, नक्कीच एक धाव मिळेल या चेंडूवरती.
6 पाहिजे, 6.
आता मात्र 1 चेंडू आणि 6 धावा.
1
कोण आले
कंपल्सरी आपल्याला हा जर सामना जिंकायचा असेल तर षटकार मारावा लागेल.
बॅट्समन? ना, बॅट्समन कोण आहे?
राहुल आहे ना? सूरज आहे.
Suraj
Suraj is on strike.
नाही, नवीन कोण आले?
राहुल, राहुल.
शंकरला कुठेतरी एक चेंडू चांगला टाकावा लागेल जर आपल्या संघाला विजयश्री मिळवून द्यायचा असेल तर. एक चेंडू आणि 6 धावा, कोण जिंकणार हा सामना? नक्कीच उत्सुकता असेल. षटकार मारणार की डॉट चेंडू असणार?
वाईट.
अजूनही पंच आमच्याकडे वळतायत की नक्कीच अवांतर चेंडू आहे. आता मात्र एक चेंडू 5 धावा. नक्कीच लवसर आपण जर पाहिलं असेल विक्रोळीला एक टुर्नामेंट होती, 6 चेंडू आणि 43 धावा बनवायच्या होत्या. खेळून काढलाय समोरच्या दिशेने आणि इथे सामना जिंकलाय. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल शेवटच्या षटकामध्ये शंकर यांच्याकडून. सामना जिंकलाय.
टॉचला बोलवा, टॉचला बोलवा.
नाही, चला
फक्त सामना प्लेअर ऑफ the match
या सामन्यातील प्लेअर ऑफ the match.
तुम्हाला द्यायची, थांबा जरा बघूया.
कोण जिंकला आता?